नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या 10वी आंतरभारती या अभ्यासक्रमातील पाचवी जे कविता आहे, जे बहिणाबाई चौधरी यांनीची लिखित कविता आहे, खोप्यामधी खोपा. खोप्यामधी खोपा हे अतिशय प्रेरणादायक कविता आहे, जो आज आपल्याला शिकायची आहे. आणि ह्या कवितेची रचना बहिणाबाई चौधरी यांनी केलेली आहे, ज्यांचा जन्म झाला होता 1880मध्ये आणि मृत्यू झाला होता 1951मध्ये. आणि हे आपल्या पुस्तकातील पृष्ठ क्रमांक 12वर आधारलेली ही कविता आहे, खोप्यामधी खोपा. खोपा म्हणजे एक प्रकारचं सुगरण पक्षी, सुगरण पक्षीचे घरटे. खोपा म्हणजे काय आहे ते? घरटे. कोणाचे? सुगरण पक्षीचे. सुगरण पक्षी हे अतिशय प्रसिद्ध पक्षी आहे, कारण की ते स्वतः आपल्या पिल्लांसाठी आपल्या म्हणजे चोचीने, छोटूशा चोचीने छोटे छोटे जे तंतुमय कोसा असते ते गोळा करून ते घरटे तयार करते. आणि एवढं सुंदर ते घरटं असते की ते घरटं त्यांना प्रत्येक वातावरणामध्ये त्यांच्या पिल्लांसाठी उपयोगामध्ये पडते. म्हणजे खोप्यामध्ये खोप्या म्हणजे घरट्यामध्ये जर घरटं असेल तर ते कोणाचं चांगलं आहे? तर ते सुगरण पक्षीचं. म्हणजे सगळ्या घरट्यांमध्ये खोप्यामध्ये खोपा म्हणजे घरट्यामध्ये घरटं, तर सर्वात चांगलं घरटं कोणाचं आहे? तर सुगरण पक्षीचं, असं त्यांचं कवयित्रीचं सांगणं आहे आपल्याला. तर आता आपण कवितेबद्दल जाणून घेऊया, ठीक आहे. कवितेबद्दल तर कवयित्रीचा आपल्याला सर्वात प्रथम परिचय घ्यायचा है. ये कवि है, ये कवित्री है जिनका हमें परिचय लेना है और ये इन्हीं का नाम बहिणाबाई चौधरी, यांचंच नाव बहिणाबाई चौधरी आहे. सुगरण पक्षीला आपण हिंदी में अपन उसको बुनकर पक्षी भी बोलते हैं, इंग्लिश में उसे वीवर बर्ड कहते हैं. वीवर बर्ड यानी जो पक्षी खुद अपना घरटा बुनता है, अपने मतलब अपनी चोच से. छोटू सा पक्षी होता है, बहुत ही सुंदर पक्षी होता है और खुद अपना जो उसका जो घोंसला है वो बुनता है. तो इसमें उनके बारे में परिचय दिया. ये बहिणाबाई चौधरी का परिचय है, ये उनका व्यक्तिमत्व मतलब उनका फोटो है. तर शेतकऱ्यांच्या कुटुंबातील संसारी स्त्रीचे सुख दुःख अनुभवताना अंतस्फूर्तीने बहिणाबाईने काव्यनिर्मिती केली. मतलब शेतकऱ्याच्या कुटुंबातील संसारी स्त्रीची, मतलब बहुत गरीब घर की वो स्त्री थी और उनका जो कुटुंब था वो किसानी करता था, म्हणजे शेतकऱ्याशी संबंधित होता. आणि आपले जीवनातील स्त्रीच्या जीवनातून तुम्हाला आधीच माहीत आहे की पहिल्याच्या काळामध्ये स्त्रीला जो स्थान होतं समाजामध्ये ते अतिशय खालच्या दर्जाचं होतं आणि त्याच्यामध्ये ते आपल्या कुटुंबातील सुख दुःखाला अनुभवून, म्हणजे जो भी त्यांच्या जीवना जो भी उनके जीवन में सुख दुख आए उसमें से सीख कर अंतस्फूर्ति ने, मतलब खुद के अंदर की शक्ति ने, खुद के अंदर की प्रेरणा ने उन्होंने काव्य निर्मिती केली. उन्होंने खुद उसमें से सीख कर उन्होंने क्या की, काव्य निर्मिती ली. मतलब उन्होंने हिम्मत नहीं हारी. जो भी उनकी दुख थे, सुख थे, उनमें से उन्होंने प्रेरणा लेते हुए क्या बनाई? कविताएं बनाई, काव्य निर्मिती की उन्होंने. म्हणजे अतिशय प्रेरणादायक त्यांचं म्हणजे आपल्याला इथं चरित्र दिसून येते. माणुसकी, निसर्गाशी समरसता, डोळस श्रद्धा, खेड्यातल्या समूह जीवनाची जाणीव त्यांच्या कवितेतून दिसून येते. मतलब माणुसकी मतलब माणसावर, माणुसकीवर त्यांचा विश्वास होता, इंसानियत पर उनका भरोसा था. आणि प्रत्येक माणूस यांनी माणुसकीवर विश्वास ठेवला पाहिजे, कारण की माणुसकीपेक्षा मोठा धर्म कुठलाच नाही हे आपल्याला माहीत आहे. त्यांनासुद्धा ते जरी गरीब होते, अशिक्षित होते, लेवा भाषेत ते आपले कविता लिहित होत्या, खानदेशमध्ये राहत होत्या, जळगाव खानदेशमध्ये त्यांचं राहणं होतं आणि लेवा भाषा, तिची जो लेवा भाषा आहे, स्थानिक भाषा आहे, त्यांच्यामध्ये ते आपल्या कविता करत होता. म्हणजे शिकल्या नव्हत्या तरी पण त्यांच्या कविता ते निर्माण करायच्या आणि माणुसकीवर विश्वास होता. म्हणजे देवानंतर जर कुठला सर्वात मोठा धर्म असेल तर तो माणुसकी आहे आणि माणुसकी आपल्याला कुठला धर्म शिकवत नाही. माणुसकी हे आपल्याला संस्कार शिकवतात. निसर्गाशी समरसता म्हणजे निसर्गाच्या बद्दल त्यांच्यामध्ये एक आपुलकीचं स्थान होतं. त्यांच्याशी समरस कसं राहिलं पाहिजे, त्यांच्याशी जुळून कसं राहिलं पाहिजे हे त्यांनी शिकवलेलं आहे. आज आपण पहा की आज जो आपल्या समाजावर किंवा आपल्या पृथ्वीवर जे म्हणजे जो ग्लोबल वॉर्मिंगचं एक प्रकारचं संकट आहे, ते आपण निसर्गाशी समरस नसल्यामुळे त्याची भीती आपल्याला आज कुठे ना कुठे दिसून येते, आहे की नाही? जर आपण त्यांच्याशी जर एकरूप असतो तर आपल्याला ह्या भीतीचं काहीच कारण नसतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे, आपण निसर्गाशी समरस असलं पाहिजे आणि निसर्गाचं महत्त्व जाणूनच आपण म्हणजे पुढे वाटचाल केली पाहिजे, आहे की नाही? डोळस श्रद्धा म्हणजे त्यांच्या त्यांच्या कार्यावर जे श्रद्धा होती ते डोळस श्रद्धा होती आणि खेड्यातल्या समूह जीवनाची जाणीव त्यांच्या कवितेतून, म्हणजे खेड्यामधलं समूह जीवन कसं असते, एकत्रितपणा, साधं जीवन त्यांची त्या, कारण की यांचं पूर्ण जीवन खेळामध्ये गेलं आणि खेळातलं जीवन, खेळातले लोक हे अतिशय म्हणजे प्रामाणिक असतात असं मानलं जातं आणि त्यांच्या याच्यातून त्यांची परिस्थितीची जाणीव त्यांना असते, निसर्गाचं प्रेम त्यांना असते. आपण पाहिलं की शहरातल्या लोकांपेक्षा गावातल्या लोकांना निसर्गाबद्दल जास्त आवड असते, जास्त आपुलकी आपल्याला तेच त्यांच्या कवितेतून दिसून येते. मनातला जातिवंत जिव्हाळा प्रकट करणारी अल्पाक्षरी शैली, भोवतालच्या निसर्गाचा मानवी जगण्याच्या खानदेशी बोलीतील सहजस्फूर्त आविष्कार ही त्यांच्या कवितेची वैशिष्ट्य आहे. त्यांच्या कवितेची वैशिष्ट्य म्हणजे सहज स्फूर्त आविष्कार म्हणजे लगेच सहजरित्या जी तयार होणारी असे ते तयार करत होते कविता. म्हणजे खूप काही त्याच्यावर विचार नाही, म्हणजे त्यांची निसर्गाशी समरस होऊन, निसर्गाशी जुडून, निसर्गातल्या गोष्टीला समजून त्यांच्या ऑब्झर्वेशनवर ते त्या कविता करायचा, खानदेशी भाषात करायचा आणि अल्पाक्षरी शैली म्हणजे कमी शब्दात जास्त, म्हणजे त्यांची अल्पाक्षरी शैली म्हणजे स्टाईल, कमी शब्दात जास्त महत्त्व सांगणं एखाद्या गोष्टीचं, हे त्यांची म्हणजे शैली होती. म्हणजे कम शब्दों में ज़्यादा ज्ञान देना, ये उनकी एक मतलब स्टाईल थी. भोवतालचा निसर्गाचा चांगला अभ्यास त्यांना होता. निसर्गाशी जुळून ते राहायचा नेहमी, निसर्गावर अतिशय प्रेम करायचा आणि निसर्गातूनच त्यांची काव्यनिर्मिती व्हायची. मानवी जगण्याचा खानदेशी बोलत, मानवाबद्दल खानदेशी लोकांच्या मनामध्ये किती प्रेम असते त्यांचं, आणि सहज सोप्या शब्दामध्ये ते आपली कवितांचा आविष्कार करायची असे याच्यात सांगितले आहे. बहिणाबाईच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र कविवर्य सोपानदेव यांनी, त्यांचे जो पुत्र बहिणाबाईचे जेव्हा मृत्यू झाला त्यांचे जो पुत्र होते सोपानदेव, तुम्हाला माहीत आहे हे खूप अतिशय प्रामाणिक, अतिशय म्हणजे प्रसिद्ध अशी कवयित्री होती. न शिकता त्यांनी आपल्या म्हणजे निसर्गप्रेमावर आधारित, त्यांनी माणुसकीवर आधारित कविता त्यांनी तयार केल्या. यांनी आचार्य अत्रे यांच्या प्रोत्साहनामुळे बहिणाबाईची गाणी 1952मध्ये हा कविता संग्रह प्रकाशित केला. म्हणजे बहिणाबाईंनी आपल्या जीवनामध्ये जेवढ्या कविता तयार केल्या होत्या त्याचा एक संग्रह त्यांनी एक पुस्तक त्यांनी तयार केली आणि ते त्यांच्या मुलांनी म्हणजे सोपानदेव होतं त्यांचे मुलं, त्यांनी आचार्य अत्रे करून होते यांच्या प्रोत्साहनामुळे त्यांनी त्यांना प्रोत्साहन दिलं की तुमच्या आईचे कार्य एवढं महान आहे तर त्यांच्या कार्याला काहीतरी आपण म्हणजे लोकांकडे पर्यंत नेलं पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांनी लोकांपर्यंत जाण्याचा सर्वात सशक्त माध्यम म्हणजे संग्रह. तर त्यांनी कविता संग्रह निर्माण केला आणि ज्याच्यामुळे बहिणाबाईला आज म्हणजे चांगलं स्थान मिळालेलं आहे. ठीक आहे, याच्यानंतर आपण आणखी याच्याबद्दल समजूया. तर कवितेची मध्यवर्ती कल्पना, कविता कशावर आधारित आहे, त्याची कल्पना काय आहे, त्याच्याबद्दल आपण काय शिकणार आहोत आणि ते याच्यात दिलेलं आहे. म्हणजे छोट्या कमी शब्दात कवितेबद्दल अतिशय प्रभावीपणे ह्या म्हणजे त्यांच्या प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे. तर आपण बघूया कवितेमध्ये काय. आता तुम्हाला माहीत झालं कविता हे सुगरण पक्षीवर आधारित आहे. बहिणाबाईचा तुम्ही परिचय बघितला आहे. लेवा भाषेमध्ये त्यांनी किती प्रभावीपणे कविता निसर्गाशी जोडून तयार केल्या ते आपण बघितलेलं आहे. आता आपण बघूया प्रस्तुत कवितेत कवयित्रीने सुगरण पक्षी व माणूस यांची तुलना करून सुगरण पक्षामध्ये असणाऱ्या सृजनशीलतेचे वर्णन केलेले आहे. म्हणजे इथे प्रस्तुत कवितेत कवयित्रीने सुगरण पक्षीची तुलना आपल्या माणसाशी केली आहे. म्हणजे माणूस आणि कवी म्हणजे ती एवढसा पक्षी, तुम्ही जर सुगरण पक्षीला बघितलं, अतिशय त्यांची जर बॉडी तुम्ही बघितले, त्यांचं जर पूर्ण व्यक्तिमत्व एकदम छोटंसं पक्षी असते आणि त्यांची तुलना माणसासारख्या एक म्हणजे अतिशय शक्तिशाली अशा जातीशी त्यांनी केलेली आहे. सुगरण पक्षामध्ये असणाऱ्या सृजनशीलता म्हणजे सृजनशील म्हणजे काही ना काही नवीन निर्मिती करण्याची जो क्षमता त्यांच्यामध्ये होती, नेहमी काही ना काही नवीन म्हणजे कल्पक बुद्धीने विचार करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये, म्हणजे कुछ न कुछ नया करने का एक जो जज्बा उनमें था, जो जिसके कारण उन्होंने उसकी तुलना, ये सुगरण बुनकर पक्षी की तुलना उन्होंने मनुष्य के साथ की है, क्योंकि मनुष्य को भगवान ने, आपको पता है कि मनुष्याला देवाने दोन हात, दोन पाय, डोळे, कान, नाक सगळं अवयव व्यवस्थित दिलेलं आहे. तरी पण मनुष्य, काही मनुष्य तुम्ही बघता की त्यांना पाहिजे तसंच त्या पद्धतीने ते म्हणजे आपल्या जीवनाचं सोनं करत नाही किंवा सृष्टीसाठी काहीच असं करत नाही. तर त्यांनी ह्या सुगरण पक्षीद्वारे काहीतरी प्रेरणा घेण्यास आपल्याला प्रोत्साहन दिलेलं आहे. सुगरण पक्षाप्रमाणे माणसाने आपल्या निसर्गदत्त देणगीचा उपयोग करून सौंदर्यदृष्टीने नवनिर्मिती करावी असा संदेश दिला आहे. म्हणजे ज्या प्रकारे सुगरण पक्षीने माणसाला आपल्या निसर्गदत्त देणगीचा उपयोग करून, मतलब वो जो निसर्ग द्वारा हमें मिली है, म्हणजे निसर्गाद्वारा मिळालेली जो देणगी आहे मानवाला किंवा पक्षीला, तर सुगरण पक्षीनं त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग केला आणि त्याचा उपयोग करून नवनिर्मिती करण्याचा त्यांनी नेहमीच प्रयत्न केलेला दिसतो. तसाच मानवाने सुद्धा त्यांना जे निसर्गाने देवाने दिलेले ते त्यांना अवयव आहे त्याचा उपयोग करून ह्या सृष्टीला सुंदर बनवण्याचं काम व नवनिर्मिती करून ह्या सृष्टीला अधिक आनंदमय करण्याचं काम त्यांनी करावं मनुष्याने, असा संदेश त्यांनी दिलेला आहे. जेव्हा एक एवढसा पक्षी आपल्याला काहीतरी शिकून जातो तेव्हा आपली हे जबाबदारी बनते की आपल्याकडे तर देवाने सर्व दिलं आहे, ताकद दिलेली आहे, सर्व काही दिलेलं आहे, तरी आपण काहीच करू शकत नाही असं झालं नाही पाहिजे. तर आपण ही सृष्टी जशी आहे त्याला आणखी निसर्ग पूर्ण करून ह्या सृष्टीमध्ये सर्व जीवाला जगण्यासारखं आपण स्थान निर्माण केलं पाहिजे, असे याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपण कवितेचा अर्थ बघणार आहोत. त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कवितेचा अर्थ बघू. ठीक आहे.